करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार सोमवार, 1 सप्टेंबर 2025. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, ज्येष्ठ गौरी पूजन. समर्थ म्हणाले, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, सामर्थ्याचा आहे. गौरींचं आगमन आणि पूजन हे गणेशोत्सवाचा एक महत्त्वाचा भाग आहे. परवाच्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या इथे विराजमान झाले. आज गौरींचं आगमन संपूर्णपणे राज्यांमध्ये, शहरांमध्ये, गावांमध्ये विशेषतः उत्साहाचं वातावरण. कारण का आज 1 सप्टेंबर, वार सुद्धा सोमवार आणि गौरींचं आवाहन प्रत्यक्षपणे आणि उद्या गौरींचं विसर्जन. बघा महत्त्व काय आहे आणि त्यामध्ये मिळणारं सामर्थ्य किती आहे. गौरी पूजन, गौरी आवाहन बघा प्रत्यक्षपणे आणि विसर्जन. आपल्या मनामध्ये एक शंका असते, दिवस उत्तमाचा आहे, आनंदाचा आहे, पण आपण प्रत्येकाला विचारत असतो पूजेचा टाइम किती आहे, मुहूर्त कधी आहे, विधी कशी करायची, अशा अनेक प्रकारचे प्रश्न मनामध्ये येत असतात. परंतु जर आपण पाहायला गेलो, शुभ मुहूर्त, पूजाविधी जर करायची म्हटली तर दिवस हा संपूर्णपणे शुभ मुहूर्ताचाच आहे. कुठल्याही प्रसंगी, कुठल्याही वेळेला जेव्हा तू कार्याला उभा राहशील त्यावेळेला तुला नक्कीच सामर्थ्य प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक कार्याची आपण जी सुरुवात करत असतो श्री गणरायानेच करत असतो ना. मग ज्या वेळेला तोच प्रत्यक्षपणे वास्तव्याला आलेला आहे, विराजमान झालेला आहे, अजून कोणाची आपण वाट पाहायची हो? अहो, ज्याच्या नावाने प्रत्यक्षपणे कार्य मंगल होत असतं त्याच्या कार्यात कोण विघ्न आणणार आहे? आपण आरती म्हणत असतो ना, सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. मग अजून आपण कोणावर अवलंबून राहायचं? आज ज्येष्ठ गौरी पूजन, कारण का आनंदाचं वातावरण असतं. सर्व आपण तयारी करून बघा, आपल्या घरी पाहुणे येत असतात. त्या पाहुण्यांना मान सन्मानाने आपण घरामध्ये बघा प्रत्यक्षपणे घेत असतो. कारण का एकच दिवस कितीही बघा प्रत्यक्षपणे आपल्या शेजारी पाजारी असतील किंवा नातेवाईक आपले असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील, त्यांना आपण आमंत्रण देत असतो. पण तो एक दिवसाचा क्षण प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, आनंदाने आणि उत्साहाने आपण साजरा करत असतो. गोडधोड बघा प्रत्यक्षपणे नैवेद्य असेल, प्रत्येकांना प्रसाद महाप्रसाद आपण प्रत्यक्षपणे देत असतो. हे कार्य त्याचंच आहे, बरोबर की नाही? ज्या वेळेला आपण पूजा करत असतो त्यावेळेला मंत्र कोणता म्हणावा, त्यांचं महत्त्व काय, आपण केलेली पूजा ही बरोबर आहे की नाही, की आपलं पूजा करत असताना बघा काही कमी तर पडलं नाही ना, अशा मनात प्रत्यक्षपणे प्रश्न उभा राहिलेला असतो. हे मागच्या वेळी अनुभवलेलं आणि आता प्रत्यक्षपणे आपल्याला पाहायला मिळतं. विचार करा, जेथे जेथे अंतर पडिले तेथे तेथे हरिस्मरण करावे. हीच सामर्थ्याची शिकवण आहे. मागच्या वेळेला सुद्धा हाच भाग समर्थांनी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. जेथे तुला काही कमी पडत असेल, पूजेचं सामान असेल, त्या पूजेच्या सामानामध्ये बघा प्रत्यक्षपणे काही कमी राहिलं असेल तर अक्षता म्हणून बघा प्रत्यक्षपणे तांदूळ वाहा. जशी आपण सुरुवात केलेली आहे त्याचप्रमाणे आजचा दिवस सुद्धा उत्तमच आहे. आपल्या घरामध्ये येणारे पाहुणे त्यांचं आपण स्वागत केल्यानंतर बघा सर्वांच्या समोर प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, बरोबर की नाही? कारण का आपण तिथे अभिमान बाळगून उभं राहता कामा नये, आपण तिथे नम्रतापूर्वक उभं राहता आलं पाहिजे. सर्वांचं स्वागत आपल्याला करता आलं पाहिजे, कारण येणारे पाहुणे हे आपल्याला देवासमान असतात. जर आपल्या घरामध्ये एखाद्या गोष्टीवरून जर आपल्याला काही मिळत नसेल तर त्या गोष्टीवरून जर आपल्या घरामध्ये बघा त्या वस्तूवरून काय होतं, क्षुल्लक कारणावरून वाद होतो. मग जो आनंदाचा आजचा दिवस आहे त्या आनंदाच्या दिवसामध्ये तेच राग प्रत्यक्षपणे आपण काय करत असतो, मनात धरून असतो. उत्तम प्रकारे आपण आरती म्हणत असतो आणि आरती करत असताना प्रत्यक्षपणे बघा सर्व देवांना नमस्कार करत असतो. प्रत्येक आरती म्हटल्यानंतर आपण फक्त बोलून जातो, परंतु अर्थ समजून घेतला पाहिजे. घरामध्ये आज गौरींचं आगमन आहे, बरोबर की नाही? ज्या प्रकारे पाटावर बघा सुशोभित प्रकारे सजावट केलेली आहे, फुलं रांगोळी दारासमोर काढलेली आहे आणि तीच फुलं तीच रांगोळी सर्वांना काय करत असते, आकर्षित करीत असते. मग तसंच आपली भक्तीसुद्धा ही आकर्षित असली पाहिजे. देवाला काय बघा काय मागणं काय आहे, आपण आपली इच्छा जशी देवापुढे मागत असतो, मागणं करत असतो, तसं देव परमेश्वर आपल्याला पुरवठा करत असतो. मग देवाला सुद्धा आपल्याकडून काय अपेक्षित आहे हो, बरोबर की नाही? परंतु आपण समजून घेतलं पाहिजे. एकच दिवस आहे हो आपल्याकडे. ज्या प्रकारे आपल्या घरामध्ये जसा आनंद असतो ना, तसाच आनंद आपल्या घरात 365 दिवस असणे गरजेचं आहे. म्हणून शुभ मुहूर्त कोणता, शुभ ज्या वेळेला बघा प्रत्यक्षपणे पूजा करत असताना कोणत्या वेळेला आपण मुहूर्ताला बसलेलो आहोत हा एक भाग आपल्याकडे येत असतो. परंतु समजून जायचं आहे आपल्याला सुद्धा प्रत्येक घरातून बघा, ज्यांच्याकडे गौरी आहेत, ज्यांच्याकडे गणपती आहेत, त्यांच्याकडून आपल्याला आमंत्रण येत असतं. आपण सुद्धा त्यांच्या घरामध्ये जाणं गरजेचं आहे. कारण का, मनापासून केलेली भक्ती ज्याप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पा बघा गौरी आपल्याला बोलावत आहे, मग त्यानुसार आपण गेलंच पाहिजे ना. तिथे आपल्याला प्रत्यक्षपणे काय, अरे मी त्यांच्याकडे का जाऊ, नाही हो, ते आपल्या आरतीला आलेले आहेत, आता आपण सुद्धा त्यांच्याकडे जाणं गरजेचंच आहे. आपण काय करत असतो, मग ते येऊन आपल्याकडे बघा प्रत्यक्षपणे बोलून दाखवतात की आम्ही तुमच्या आरतीला आलो, तुम्ही आमच्याकडे का नाही आलात, बरोबर की नाही? मग आपल्याला वाईट वाटतं, पण आपण काय बोलतो, आम्हाला काम होतं. मग ते सुद्धा काम टाकूनच आले ना, मग आपल्याला कशासाठी बोलवलं होतं? आपल्याला सुद्धा आमंत्रण दिलेलं आहे की आमच्याकडे बघा प्रत्यक्षपणे आरती आहे, आरतीला या. देवभावाचा भुकेला हो. ही आरती कोणासाठी आपण म्हणत आहोत? त्यांच्यासाठी आहोत का? शेजारी राहतात म्हणून आपण शेजारच्यांच्या घरी जायचं नाही का? नाहीये. ही आरती आपल्यासाठी. आपण देवाची भक्ती करत आहोत. मी देवाचा आणि देव माझा ही कनेक्टिव्हिटी आपल्यामध्ये असली पाहिजे. आपण नातेवाईकांच्या घरी जातोय का शेजाऱ्यांच्या घरी जातोय ते पाहायचं नाहीये. आरती म्हणत असताना प्रत्यक्ष आपण काय करत असतो, तो जोरात बोलतोय म्हणून मी सुद्धा जोरात बोलणार. जोरात बोलून आपला घसा फाटेपर्यंत ही देवाची भक्ती नाहीये. मनातल्या मनात जरी बोललास तरी प्रत्यक्षपणे परमेश्वराच्या चरणी नक्कीच ती आरती, नक्कीच केलेली पूजा ही पोहोचणार आहे. आपण काय करत असतो बघा, ज्याप्रमाणे आपण पैज लावत असतो तसं होता कामा नये. आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? विसर्जन सुद्धा आहेच. एक दिवसाची रात्र आपल्याला प्रत्यक्षपणे बघा ते तांदूळ वौज बघा प्रत्यक्षपणे ते सुपामध्ये घेऊन असतं ना, ते शिडीवरून खाली उतरवतात, पुन्हा वर घेतात. म्हणजे प्रत्येक प्रकारची वंश परंपरा जशी सातत्याने चालू आहे त्याप्रमाणे गौराई गीत गायन बघा प्रत्यक्षपणे भजन कीर्तन चालूच असतं ना. हे एक सामर्थ्याचा दिवस आहे हो. गावाकडून शहराकडे येणारे सुद्धा खूप लोक आहेत, शहराकडून गावाकडे जाणारी लोक आहेत.
असं जाणं येणं जर असेल ना तर बघा किती आनंदाचा सोहळा आपल्यासाठी प्राप्त होत असतो. परंतु आपण काय विचार करतो, जिथे जातो तिथे आपण फक्त एकच पाहतो, त्यांच्या घरामध्ये असं डेकोरेशन आहे ना, मग आपल्या घरामध्ये सुद्धा अशी लाईटिंग मारायला पाहिजे, त्यांच्यामुळे त्यांच्या घरापेक्षा आपलं घर काय दिसेल, उजाळून दिसेल. घर उजाळण्यापेक्षा आहे ना, मंदिर उजाळण्यापेक्षा आहे ना, त्या मंदिरामध्ये असणाऱ्या, त्या मखरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पा आणि गौरीचं प्रत्यक्षपणे जी मूर्ती आहे ना ती उजाळून प्रत्यक्षपणे राहिली पाहिजे ना. तिथे आपण कमी लाईट मारतो, पण जिथे देखावा केलेला आहे बघा, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. कारण का भाग दिलेला आहे, मूर्तीपेक्षा सजावट जास्त आहे. आपण लोकांच्या घरी जातो तिथे आपण काय विचार करतो, अरे यांचं डेकोरेशन आहे ना त्यांच्यापेक्षा भारी आहे. म्हणजे कोणाची तुलना कोणाबरोबर केली, इथे भेदभाव नसावा. समर्थ म्हणाले देवभावाचा भुकेला आहे, छोटी मूर्ती असो किंवा मोठी मूर्ती असो, पण आपण केलेली भक्ती ही परमेश्वराच्या चरणी पोहोचली पाहिजे, एवढंच मात्र आपल्याला निवेदन ठेवता आलं पाहिजे. जिथे जाऊ तिथे आपल्याला बघा प्रत्यक्षपणे प्रसाद घेणं गरजेचंच आहे. प्रसाद हे प्रसादासारखं असणं गरजेचं आहे, त्यावर टीका करणं बघा प्रत्यक्ष चुकीचं आहे ना. जे मिळेल ते प्रत्यक्षपणे आपण प्रसाद म्हणून स्वीकारून नक्कीच पुढे जाणं आहे. आपण हा गरीब आहे म्हणून मी काही जाणार नाही, तो श्रीमंत आहे म्हणजे त्याच्याकडे मला खीरपुरी खायला मिळेल, परंतु असं कधीच आपल्या मनात सुद्धा येता कामा नये. हा सुद्धा भाग समर्थांनी पुढच्या भागामध्ये प्राप्त करून दिलेला आहे, त्यावर सुद्धा श्रवण नक्कीच करूया. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, नामस्मरणाचा आहे. जेवढं आपल्याला नामस्मरण करता येईल ना, आणि उद्याचा दिवस म्हणजे विसर्जनाचा आहे, तर नक्कीच गौरींचं पूजन, गौरींचं आगमन बघा प्रत्यक्षपणे गणपती आणि गौरींचं पूजन केल्यावर आपल्याला मिळणारं सामर्थ्य हे शेवटच्या श्वासापर्यंत नक्कीच टिकणार आहे. फक्त काय असणं गरजेचं आहे, विश्वास असणं गरजेचं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय जय रघुवीर समर्थ.